Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकारामचा जयघोष. वडूजचा श्री सिद्धिविनायक रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे खटाव तालुक्यातील वडूज नगरीचा आराध्य दैवत श्री सिद्धिविनायकाचा वार्षिक रथोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री सिद्धिविनायक रथोत्सव आणि गणेश जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पारायण मंडळ, ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळाच्या वतीनं शनिवार दिनांक 25 जानेवारी ते शनिवार दिनांक 1 फेब्रुवारीपर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताहाचं हे 42वे वर्ष असून दररोज पहाटे 5:30 ते 6:30 काकड आरती, सकाळी 8:15 ते 12:30 पर्यंत ज्ञानेश्वरी सामुदायिक वाचन, दुपारी 1 ते 2 शहरातील भजनी मंडळांची भजनं, सायंकाळी 4:15 ते 5:30 हरिपाठ, सायंकाळी 6 ते 7:30 प्रवचन, रात्री 9 ते 11 कीर्तन, रात्री 12 ते 4 जागर करण्यात आला. ज्ञानेश्वरी पारायणाचं व्यासपीठ हरिभक्त परायण श्याम महाराज आळंदीकर, तर पारायणाची सांगता शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती दिवशी करण्यात आली. त्यानिमित्त सकाळी 7 ते 9 या वेळेत श्री ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा, सकाळी 9:30 ते 11 काल्याचं कीर्तन व दहीहंडी कार्यक्रम, हरिभक्तपरायण विजय महाराज शिंदे लोणीकर, सकाळी 11 ते 12:30 हरिभक्तपरायण विलास गरवारे सिद्धेश्वर कुरोली यांचे श्री गणेश जन्माचे कीर्तन, त्यानंतर गणेश जन्माचा पाळणा व श्री गणेश अथर्व शीर्ष कथन करण्यात आलं. रथोत्सवादरम्यान समर्थ अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी गर्दी नियंत्रण करण्यासाठी पोलिसांना सहकार्य केलं. त्यानंतर दुपारी रथातून श्रींची व ज्ञानेश्वर माऊलींची संपूर्ण शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी 2 नंतर कैलासवासी पोपटराव दत्तात्रय गाडवे व कैलासवासी जयश्री पोपटराव गाडवे यांच्या स्मरणार्थ किरण गाडवे, उमेश गाडवे, रवींद्र गाडवे व गाडवे परिवार यांच्यातर्फे सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सर्व महिला भगिनींना सूचना आहे, कुणीही गाय गडबड गोंधळ करायचा नाही.
श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह वडूज नगरीत आज संपन्न होतोय. आज श्री गणरायांची जयंती.
वडूजचं श्रद्धास्थान असणारं, वडूजमधलं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं आणि भक्तांच्या हाकेला धावणारं, भक्तांच्या पाठीशी उभं राहणारं दैवत म्हणजे श्री सिद्धिविनायक. आज गेली 42 वर्ष अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी केलं जातंय. वडूज नगरीला त्यामुळे एक आध्यात्मिक स्वरूप, एक धार्मिक स्वरूप या पारायण सोहळ्यामुळे लाभतंय. पारायण सोहळ्याची सांगता ही श्री गणेशाच्या जन्मानं होते. गणेश जन्म झाल्यानंतर श्रींची आणि ज्ञानेश्वर माऊलींची तसंच यशवंत बाबांची प्रतिमा, श्री सिद्धिविनायकाची प्रतिमा रथात ठेवून या रथाची ग्रामप्रदक्षिणा होते. या रथाला भक्तिभावानं लोक भक्त हे नोटा वगैरे अर्पण करत असतात. खरं तर गेली 42 वर्ष अखंड हा ज्ञानदानाचा सोहळा चालू आहे. 42 वर्षापूर्वी वडूज नगरीतील काही ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर एकत्र आले. मग आमचे श्री कैलासवासी तात्या माळे असतील, किसनराव दादा शेटे असतील, मारुतराव अप्पा शेटे असतील, लक्ष्मणराव येवले असतील किंवा जनार्दन मामने असतील, यासारखी सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र आली आणि त्यांनी 42 वर्षापूर्वी या पारायण सोहळ्याला प्रारंभ केला. 42 वर्ष गेले अखंड हरिनाम सप्ताह हा चालू आहे. खरं तर या ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तीच्या नंतर पारायण सोहळ्याचं काय होणार असा प्रश्न वडूजकरांच्या समोर होता. परंतु आपल्या पिताश्रींचा वारसा भक्तांपर्यंत चालवण्याचं काम ही सगळी मंडळी करते. म्हणजे खऱ्या अर्थानं तात्या माळे यांचा वारसा आदरणीय प्रकाश बापू चालवत आहेत. त्याचबरोबर आपले जे किसनदादा किसनराव शेटे आहेत त्यांचा वारसा त्यांचे चिरंजीव प्रशांत शेटे चालवत आहेत किंवा भारती अप्पांचा वसा त्यांचे बंधू आदरणीय कुमार काका चालवत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं हे अखंड हरिनाम सप्ताह यात या मंडळीचं फार मोठं योगदान आहे आणि या योगदानाला सहकार्य आणि साथ लाभते ती वडूजमधल्या सर्व ग्रामस्थांची, वडूजमधल्या सर्व क्रीडा मंडळाची, वडूजमधल्या सर्व सामाजिक संस्थांची. हे सगळेजण एकत्र येतात आणि हा सोहळा आपल्या घरचं कार्य समजून मोठ्या प्रमाणात साजरा करतात. गेली 7 दिवस म्हणजे शनिवारी 25 तारखेला सुरू झालेला हा सोहळा आज संपन्न होतोय आणि या सोहळ्याच्या निमित्तानं वडूजमध्ये भाविक भक्ताचं असं एक वेगळं स्वरूप निर्माण होतंय. एक आध्यात्मिक स्वरूप त्या निमित्तानं वडूज नगरीला प्राप्त झालेलं आहे. तर खरं तर वडूज मंडळी म्हणजे एक सुप्रसिद्ध बाजारपेठ अशी जी वडूजची ओळख आहे ती खरं तर या पारायण सोहळ्यामुळं आध्यात्मिक क्षेत्रातलं एक ज्ञानपीठ अशी एक वेगळी ओळख या पारायण सोहळ्यामुळे होते. या पारायण सोहळ्याला खऱ्या अर्थानं सर्व भाविक भक्त जो प्रतिसाद देत आहेत त्याबद्दल ज्ञानेश्वरी पारायण सोहळा विश्वस्त मंडळाच्या वतीनं मी आपल्या सर्वांनाच मनापासून धन्यवाद देतो.
वडूज या गावचे पारायण 7 दिवस चालू चालू आहे. आज हे 42व्या.
चालू आहे. अत्यंत उत्साहात आज हा पारायण सोहळा समाप्त पडलेला आहे. तरी सर्व भाविकांना शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
आज सिद्धिविनायक भगवान गणरायांचा जन्मोत्सव वडूज नगरीमध्ये गेले 42 वर्ष मोठ्या दिमाखात साजरे होतो आणि आज 42व्या वर्षी काल्याचा दिवस, काल्याच्या कीर्तनानंतर जन्मोत्सवाचे कीर्तन आणि या वडूज नगरीला यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. भव्य आणि दिव्य स्वरूपात हा रथोत्सव साजरा होतोय. मोठ्या प्रमाणात अन्नदान होतोय. पंचक्रोशीतील सर्व लोकांनी याचा आनंद घ्यायचे. खरं तर या पत्रकार मित्रमंडळांना मी धन्यवाद देतो.
इथं सर्व भाविकांचे हार्दिक आभार. इथं जमलेल्या सर्वांचे हार्दिक आभार. खरं पाहता आज हा ज्ञानेश्वरी पारायण मंडळाचा अतिशय भव्य दिव्य असा हा जन्मोत्सव कार्यक्रम झाला. खरं तर आज या ठिकाणी आज या ज्ञानेश्वरी पारायणाचे खरे पुरस्कर्ते श्री दादा माळी यांची प्रामुख्याने आज या ठिकाणी आपल्याला आठवण आल्याशिवाय राहत नाही आणि दरवर्षी या उत्सवाचा आलेख असाच वाढत चाललेला आहे आणि भव्य दिव्य स्वरूपाची यात्रा स्वरूपात आज या ठिकाणी सर्व भाविक जमलेले आहेत.
या ठिकाणी सिद्धिविनायक मंदिराच्या देवासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.